एका 27 वर्षीय विवाहित महिलेची तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळींनी हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. मात्र याही पेक्षा त्यांनी या महिलेचा मृत्यू हा अपघाती आहे हे भासवण्यासाठी रचलेला डाव हा आणखीनच संतापजनक आणि आश्चर्यकारक आहे असं म्हणावं लागेल. कर्नाटकच्या बेळगाव इथे ही घटना घडली असून एका विवाहितेची तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळींनी हत्या केली आणि त्यानंतर या महिलेचा मृतदेह बाईकला बांधून चक्क 120 फुटांपर्यंत फरफटत नेण्यात आला. या घटनेचं, या हत्येचं कारण आता समोर आलेलं आहे आणि हे कारण सुद्धा पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणार आहे असं म्हणावं लागेल. हे एकूण प्रकरण काय, पोलिसांनी यामध्ये नेमका कुठला उलगडा केलाय, हे सगळं काही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. पोलिसांच्या माहितीनुसार यामध्ये हत्या झालेल्या महिलेचं नाव रेणुका असं होतं. रेणुका हिला मागील अनेक वर्षांपासून मूलबाळ होत नव्हतं आणि ही बाब जेव्हा तिच्या पतीला आणि त्याच्या घरच्यांना कळली तेव्हा त्यांनी रेणुकाला तू आमच्या घरातून निघून जा, तुझ्या माहेरी जा असं सांगितलं. मात्र त्यानंतर सुद्धा रेणुका आपल्या घरी म्हणजे आपल्या सासरीच वास्तव्याला होती. याच गोष्टीवरून पती पत्नीमध्ये अनेकदा खटके सुद्धा उडत असत आणि यानंतर रेणुकाला आपल्या मार्गातून कायमचं दूर करण्यासाठी तिच्याच नवऱ्याने तिच्या सासरच्या मंडळींसोबत मिळून एक कट रचला. शनिवारी नेहमीप्रमाणे रेणुका मंदिरात गेली होती. त्यावेळी तिचा नवरा म्हणजेच संतोष होनाकांडे, त्याचे वडील म्हणजेच कामण्णा आणि त्याची आई म्हणजे जयश्री हे तिघं सुद्धा मंदिरामध्ये रेणुकाला घेण्यासाठी पोहोचले. तिला बाईकवर बसवून थोडं पुढे गेल्यानंतर त्यांनी तिला गाडीवरून ढकलून दिलं. ती रस्त्यावर पडल्याचं दिसताच त्यांनी खाली उतरून तिची गळा दाबून हत्या केली आणि या सगळ्यानंतर त्यांनी हा मृत्यू हा अपघाती आहे हे कसं भासवायचं यासाठीचा डाव रचायला सुरुवात केली. रेणुकाला तिच्याच साडीच्या मदतीने बाईकला बांधण्यात आलं. तिचा मृतदेह हा 120 फुटांपर्यंत बाईकवरून फरफटत नेण्यात आला आणि तिचा मृत्यू हा अपघातामुळे झालाय असं भासवण्याचा या होनाकांडे कुटुंबाने प्रयत्न केला. मात्र अवघ्या 6 तासामध्ये पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केला. हा मृत्यू अपघाती नसून खुनाचं प्रकरण असल्याचं पोलिसांनी सिद्ध केलं आणि याचाच एक भाग म्हणून संतोष, जयश्री व कामण्णा यांची चौकशी करण्यात आली आणि या चौकशीत या तिघांनी सुद्धा आपण केलेल्या या कुकृत्याची कबुली दिल्याचं कळतंय. या प्रकरणी पोलिसांनी नेमकं काय सांगितलंय तेही आपण पाहूया.
This is a ghastly incident that was reported on Saturday evening. Initially, police received a call saying that his daughter-in-law was involved in a fatal accident. She died. Three of them were riding the bicycle, not bicycle, motorcycle. Father-in-law Kamanna was driving it. Next to him, as the first pillion rider was his wife Jayashree, and second pillion rider was His daughter-in-law Renuka. Renuka is married to Kamanna's son Santosh for last 5 years. Unfortunately, she is suffering from some disease and she could not mother any. <clears throat> She could not become a mother to any children. Subsequent to this issue, Santosh had recently married another lady, and the other lady is also pregnant. After the second marriage, they were forcing Renuka to vacate the house, but she stayed put, and unfortunately that her decision led to the murder of this lady. Initially, when reported, police reached the senior officers visited the spot. They realized that there is something amiss. Immediately, the body was shifted to the hospital, and early morning police started the investigation, and her father-in-law was brought to the police station. During the interrogation, after he failed to give certain logical answer to the questions that was asked by the police. Police realized that there is suspicion on Mr. Kamanna, and further during our interrogation, Kamanna accepted that in fact he was the one who strangulated his daughter-in-law and caused her death. What actually happened was during that evening, once daughter-in-law came from a temple, they went there to pick her, and after a certain distance they made her to they pushed her, his daughter-in-law, and once she fell, she did not die. Subsequent to that, they strangulated her, and subsequently they tied her to the motorcycle using her own sari, and they dragged her for next 120 feet to show it as an accident. But our Athani police, especially the Inspector Santosh, did a good job, and within the next 6 hours it was revealed that it's a murder, and mainly 3 accused, father-in-law, mother-in-law and husband, have been taken into custody, and after thorough investigation, they have been in interrogation, they have been handed over to judicial custody.
दरम्यान आपल्याच पत्नीची हत्या करणाऱ्या संतोष होनाकांडे याचं आणखीन एका महिलेबरोबर लग्न झालं होतं. फक्त आणि फक्त मुलाच्या हव्यासापोटी आपल्या पत्नीची त्याने हत्या केली आणि त्यानंतर ज्या महिलेशी त्यांनी लग्न केलं होतं ती सुद्धा गरोदर असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे. आता या प्रकरणी पोलीस संतोष होनाकांडे आणि त्याच्या पालकांना नेमकी कुठली शिक्षा देणार, त्यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.